नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. नेहमी आपण आयुर्वेदाची माहिती या चॅनलवर पाहतच असतो, पण आज एक वेगळा प्रयोग तुम्हा सर्वांसाठी. आज शिवजयंती, शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची आठवण करूया, त्यांच्या तेजाची आठवण करूया आणि आपण सगळेही तसे समर्थ होऊया. आमच्या टीममधला एक मेंबर आहे ऋषिकेश, जो तुमच्या कमेंट्सना, तुमच्या फोनना उत्तर देत असतो. तर आमचा हा ऋषिकेश आज तुमच्यासाठी शिवाजी महाराजांवरचा एक powada सादर करणार आहे. आणि मला असं वाटतं की आजकालच्या तरुण पिढीनं हा आदर्श घ्यायला हवा. फक्त बाईकला झेंडे लावून फिरलं म्हणजे शिवजयंती साजरी होत नाही, तर असे काही नवीन प्रयोग आत्ताच्या तरुण पिढीने करायला हवेत असा माझा तरी आग्रह असतो. तर आशा आहे की तुम्हा सगळ्यांना आजचा व्हिडिओ आवडेल, आजचा प्रयोग आवडेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. सादर आहे तुमच्यासाठी ऋषिकेश पवार यांनी गायलेला शिवाजी महाराजांवरचा एक powada.
आज 19 फेब्रुवारी, 19 फेब्रुवारी निमित्त तुम्हा सर्वांना अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तुम्हा सर्वांना आमच्या टीमकडून शिवमय शुभेच्छा. महाराजांची, शिवाजी maharajanchi kirti befam होती. maharajanchi kirti befam, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालील सेन, दरबारी पुस्ती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे आली आदिल शहाची आई बरं का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खान, हे नाव तेच अफजल खान, जिता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. मरहब्बा सुभानअल्लाह. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. तेच घोड दळ पायदळ, फौज पाटालई बकळ, अंगी दा हत्तीच बळ, पाहणारा कापी चळचळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीत, खेचीत खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळे उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे मोगल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोकणार? काय लढवावा हुन्नर, पंत चिंतेत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो चावा, गनिमाला कसा टेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जाण. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन त्यास नाही जाणीव शक्तीची, अन करील काही कल्पना युक्तीची, अजी जी जी करील काही कल्पना युक्तीची, अजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजाने एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बांडा त्याच्या सोबतीला, सय्यद बांडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. बरे का, जीवा माला नावाचा डोंबारी होता. अहो म्हणतात ना होता जीवा, म्हणून वाचला शिवा. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा, औ शिवाजी, औ हमारे गले लग जाओ, ओ. <laughs> खान हाक मारी तो हसरी, खान हाक मारी तो हसरी, रोखून नजारा गेरी, जिरा जिरार जी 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 जिरा जिरार जी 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 जी. पण आपला राजा पण काय कच्चा मूळचा चला नव्हता. राजा तोर बात त्याची न्यारी, राजा तोर बात त्याची न्यारी, झाली तिघांची सावड भारी, जिरा जिरार जी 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 जिरा जिरार जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होतय अंगाला, चिलखत होतय अंगाला. खानाचा वाटोका गेला, खान यडवडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा फेकला, पोटामंदी बिचवा फेकला, वाघनख्यांचा मारा केला, तारा तारा फाडलं पोटाला, कोतळा बाहिरे आला जी जी जी, कोतळा बाहिरे आला जी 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 जी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. प्रौढ प्रताप पुरंदर, महापराक्रमी रण धुरंधर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश.
राजाधिराज श्रीमंत योगी श्री श्री छत्रपती शिवाजी राजे भोसले यांना त्रिवार मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद. मॅडमनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी मॅडमचं आणि टीमचं आभार व्यक्त करतो आणि इथे थांबतो.